नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. घोटी खुर्द गावात तुकाराम बीज दिवशी एक भयानक घटना घडली आणि घोटी गावचे पोपट सकटे या अतिशय हलाखीचे जीवन जगणाऱ्या व्यक्तीचे राहते घर जळाले. घरातील सर्व साहित्य व उपजीविकेसाठी पाळलेल्या 35 ते 40 कोंबड्या जळून खाक झाल्या. तसेच प्रवीण गवळी यांची मोटरसायकल व गुरांसाठीची वैरण जळाल्याने मोठे नुकसान झाले. उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढतच आहे. दुपारी कडक उन्हामुळे नागरिक बाहेरही पडत नाहीत. घोटी खुर्द गावात तुकाराम बीजेची लगबग सुरू असताना वस्तीवरील गवत शॉर्ट सर्किटमुळे जळाले आणि बघता बघता गवताने पेट घेतला. शेतातच राहत असलेले पोपट सकटे यांचे राहते घर ज्वालाने वेढले आणि गुरांचा गोठा तसेच कोंडलेल्या कोंबड्या जळून खाक झाल्या. परिसरातील लोकांनी जनावरे वाचवली. वस्तीवरील लोकांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केला, पण पाणी नसल्याने अडचण येत होती. Vita अग्निशमन दलाचा बंब आला, पण आग जोराची असल्याने त्या एका बंबाने आग विझली नाही. उदगीर कारखान्याने सुट्टी असूनही बंब पाठवल्याने घोटी खुर्दच्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. आग आटोक्यात आणली खरी, पण पोपट सकटे यांचे राहते घर होतेचे नव्हते झाल्याने त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. युवा नेते ॲडव्होकेट वैभव पाटील हे तुकाराम बीजेनिमित्त दर्शनासाठी आले होते. त्यांना ही गोष्ट समजताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करण्यासाठी तलाठी यांना योग्य त्या सूचना दिल्या व त्या कुटुंबाला आधार दिला. आग इतकी जोरात पसरत होती की अग्निशमन दल नसते तर या कल्पनेनेच अंगावर शहारे येतात. Vita नगरपालिका व उदगिरी साखर कारखान्याचे गावकऱ्यांनी मनापासून आभार मानले. अशा प्रसंगी ॲडव्होकेट वैभव पाटील यांनीही धाव घेतल्याने सर्वसामान्यांनी त्यांचेही आभार मानले. ऐन तुकाराम बीजे दिवशीच ही घटना घडल्याने उघड्यावर पडलेल्या पोपट सकटे यांना खरी मदतीची गरज आहे आणि प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन मदत करावी अशी चर्चाही होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita. त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला.
इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग, आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502.